नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाची कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. सरळसेवा पदभरती अंतर्गत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन असेल, ज्यामध्ये काही गोष्टी मी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, निरीक्षक पद असेल किंवा कनिष्ठ लिपिक पद असेल तर कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. इवन शिपाई चौकीदार पदासाठी ज्यासाठी 15,000 ते 47,600 हा पे स्केल आहे, त्यासाठी 10th पासवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकऱ्या अर्ज करण्यास यासाठी सुरुवात झालेली आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, तेव्हा मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळूरपीर यांच्यामार्फत, जी जिल्हा वाशिम या ठिकाणी आहे, त्यांच्यामार्फत सरळसेवा पदभरती अंतर्गत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो APMC जे कमिटी आहे किंवा समिती आहे त्यांच्यामध्ये ही नोकरी तुम्हाला मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. बघूया पुढे कोणकोणत्या वॅकन्सी आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. सो पदाचे नाव, पहिलं पद आहे लेखापालचं, ज्याची एक जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. शासन मान्यता विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि MSc IT किंवा समतुल्य कोर्स असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. BCom MCom असल्यास तुम्हाला प्राधान्य मिळेल, मात्र नसेल तरी कोणतीही पदवी प्लस MSc IT किंवा त्या रिलेटेड कोणता कोर्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. S14चा पे स्केल 38,600 ते 122,800 तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. निरीक्षकचं पुढचं पद आहे, एक पद आहे, यासाठी सुद्धा जे खुल्या प्रवर्गासाठी आहे. अगेन कोणतीही पदवी प्लस MSc IT असणे आवश्यक आहे, नसेल तर S13चा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. MSc IT नसेल तर कोणतीही दुसरी समतुल्य कोर्स असेल तरी चालेल. S13चा पे स्केल 35,400 ते 112,400 तुम्हाला पाहायला मिळत आहे. कनिष्ठ लिपिक महत्त्वाचं पद आहे, ज्यामध्ये एक पद अजासाठी आहे, एक पद विजासाठी आहे, विजा असाठी, एक पद SEBC साठी आहे, एक पद खुल्या प्रवर्गासाठी राहील, ज्यामध्ये अगेन कोणतीही पदवी प्लस MSc IT असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. यासाठी S6चा पे स्केल 19,900 ते 63,200 तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि पुढचं पद आहे शिपाई चौकीदार, याचं एक पद आहे विजा असाठी, एक पद आहे इतर मागास प्रवर्गासाठी. 10वी पासवर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. S1चा पे स्केल 15,000 ते 47,600 तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर बघितला तर कोणतीही पदवी असेल प्लस MSc IT झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. 10 पासवर सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, मात्र त्या ठिकाणी ओपनसाठी जागा नाही आहे शिपाई चौकीदारला, इतर ठिकाणी ओपनसाठी जागा आहे, त्या ठिकाणी तुम्ही कोणतेही कॅन्डिडेट असाल तर अर्ज करू शकता. वेतन श्रेणी सुद्धा सर्व पदांसाठी चांगले आहे, कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे. पुढे आपण बघूया यासाठी काही वयोमर्यादा जी असणार आहे ती जी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे 2/4/2025 रोजी, ज्यामध्ये राखीव किंवा खुला प्रवर्गासाठी पहिला बघा 18 ते 38 वर्ष एज लिमिट राहील आणि राखीव प्रवर्गाला 18 ते 43 वर्षापर्यंत एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. 2/4/2025ला तुम्ही तुमचं एज या बेसिसवर कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये सर्व पदांकरता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक वेळी ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार सेपरेट.
आणि त्यासाठी सेपरेट तुम्हाला परीक्षा शुल्क सुद्धा भरावे लागेल. यासाठी जी वेबसाईट दिलेली आहे त्या बेसिसवर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट काढून तुमच्याकडे ठेवायची आहे असंही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. परीक्षा शुल्क हे ना परतावा या ठिकाणी राहणार आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. राखीव प्रवर्गातील उमेदवारांकडे अर्ज करताना निवड प्रक्रियेच्या वेळी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा तसेच कागदपत्र पडताळणीकरता स्वखर्चाने हजर राहावे लागेल हेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. इतर सर्व गोष्टी तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. त्यानंतर बघा, काही महत्त्वाच्या डेट्स त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहे, ज्यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी 19 मार्चपासून 2 एप्रिलपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला ऑनलाईन फी सुद्धा भरायची आहे. प्रवेशपत्र हे तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर त्या ठिकाणी मिळेल. ऑनलाईन परीक्षा दिनांक सुद्धा त्या ठिकाणी कळेल. परीक्षेचा निकाल, कागदपत्र पडताळणी इतर सर्व गोष्टी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. यासाठी तुम्हाला APMC जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ठिकाणी व्हिजिट करायचं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, परीक्षा शुल्कमध्ये तुम्ही बघू शकता राखीव प्रवर्गाकरिता 750 रुपये फॉर्म फी राहील. खुल्या प्रवर्गाला 1000 फॉर्म फी त्यांनी घेतलेली आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे. जवळपासचे कॅन्डिडेट असाल किंवा महाराष्ट्रामधून कोणी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक चांगली संधी आहे. कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाची सरळसेवा भरती अंतर्गत नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.